आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उपवासाचे असे खास पदार्थ. दिवसभर काहीही खाल्लं तरी रात्रीला एकदम पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता हा फराळाचं पाहिजे, तर त्याच्यासाठी आज आपण करणार आहोत इथं भगर. आपण साधा भगर, फोडणीचा भगर, त्याचबरोबर दह्याची मस्त अशी कढी केलेली आहे. घशात न दाटता एकदम सुटसुटीत असा भगर होतो. चला तर मग सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला भगर घ्यायचा आहे. इथं मी अर्धा कप इतका भगर घेतला आहे. आपल्याला काय करायचं, याला स्वच्छ धुयाचं, एक 10 मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. एक 2 ते 3 वेळेस आपण स्वच्छ धुता आणि भिजत घालवता. तर पहा, आता एक भिजत घातला आहे, त्याच्यानंतर दुसरासुद्धा मी घेतलेला आहे पाऊण कप, म्हणजे एका कपाला थोडासा कमी आहे. आता यालासुद्धा आपल्याला स्वच्छ धुयाचं आहे आणि भिजत घालायचं आहे. म्हणजे आपण 2 ठिकाणी करणार आहोत ना. पाण्याचं प्रमाण कळण्यासाठी आपण या पद्धतीनं मोजून हा घेतलेला आहे. आता याला भिजत घातले तोपर्यंत करूत आमटी. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायची आहे पाऊण कप इतकं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तेवढंच आपल्याला खोबऱ्याची कीस घ्यायची आहे. तुम्ही खोबरं वापरलं तरीही चालेल. आणि अर्धा कप आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये दही, चवीपुरती मिरची घालायची आहे. मी 4 मिरच्या इथं घेतलेल्या आहेत. पाणी घालायचं आहे अर्धा कप आणि आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे चांगलं, बारीक अशी पेस्ट करायची. आता ही बाजूला ठेवून आणि भगर आपला छान हा भिजलेला आहे. 10 मिनिटाच्या नंतर त्याला फोडणी देऊन तर पॅनमध्ये 1 चमच आपल्याला तेल घालायचं आहे, अर्धा चमच जिरं घालायचं आहे. इथं आपण साधा भगर करणार आहोत सुरुवातीला. आता काय करायचं आहे, फोडणीमध्ये हा भगर घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, भगर घालायचं आणि तेलामध्ये छान याला खालीवरी करून घ्यायचं. या पद्धतीने हलवून झालं की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं आपल्याला काय करायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर सुरुवातीला आपण मोजून घेतला होता भगर, तितकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढा भगर अर्धा कप असेल तर पाऊण कप इतकं पाणी घातलं तरीही चालेल. एक 2 ते 3 चमच जास्त पाणी घालायचं, फार जास्त पाणी घालायचं नाही, पाणी थंड घालायचं नाही, गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. तर गरम पाणी घालून आपण याला हलवून घेऊता. आता हलवून झालं की याला आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवायचं आणि लो हीटवर याला शिजू द्यायचं आहे की 2 ते 4 मिनटासाठी. 4 मिनटाच्या नंतर मस्त असं शिजल्या जातात. तुम्ही पाहू शकता 4 मिनटामध्ये छान असा शिजतो आणि पाणी आहे ना त्याचं एकदम छान असा हा कोरडा झालेला आहे. असा झाकून ठेवला की थोड्या वेळामध्ये एकदम मऊ आणि हा एकदम मोकळा असा होतो, बिलकुलही घशामध्ये दाटणार नाही. तर आपला भगर तयार आहे. बाजूला ठेवू तोपर्यंत करूत कढी. तर इथं मी 3 माप तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चमचभर जिरं आणि कढीपत्ता. आता उपवासाला जर तुम्ही कढीपत्ता आणि जिरं वापरत नसाल, नाही घातल्या तरीही चालेल, पण जिरा आणि कढीपत्ता मी इथं घालून घेतलेला आहे. दोन्ही छान फुलले की आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ना खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं, ते याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. घालून झालं की आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्थात हलवून घ्यायचं सुरुवातीला एका मिनिटामध्ये हलवून झालं की याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जिथपर्यंत तुम्हाला लागते तितकं पाणी घालून घ्या. खूप आपल्याला सैलसर किंवा खूप आपल्याला घट्टसर करायचं नाही. पाणी घालून झालं की सतत याला ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत याला एक सारखेपणा येणार नाही, दाटसरपणा येणार नाही, उकळी फुटणार नाही तोपर्यंत. उकळी छानशी फुटली की चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, घालायचे आहे भरपूर कोथिंबीर आणि छान हलवून घ्यायचं आणि एक दणदणीत अजून याला उकळी फुटू द्यायची आहे. असं करत करत आपल्याला एक 7 ते 8 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपली कढीसुद्धा तयार आहे आणि कढी तयार झाली की करूत फोडणीचा भगर. त्याच्यासाठी पहा इथं मी साहित्य घेतलेलं आहे, शेंगदाणे, जिरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर काजू, किशमिश, मिरच्या घेतलेल्या आहेत 4, कढीपत्ता. आता याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार कमी जास्त हे सामान करू शकता. तुम्हाला जे पदार्थ आवडतील ते याच्यामध्ये घाला, नाही घातल्या तरीही चालेल, जे तुम्हाला चालतात ते घाला. आता सर्व पदार्थ मी सुरुवातीला काय केलं तर शेंगदाणे, त्याच्यामध्ये काजू आणि मिरची घालून घेतलेली आहे, जिरं घातलेलं आहे, छान याला परतून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये मनुके, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. हे छान परतून घेऊता सर्वही. हलकासा आपल्याला लालसर कलर येऊ देत आहे, खूप गडद याला लालसर करायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही. त्याच्यानंतर चवीपुरतं उपवासाचं मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मीठ घालून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भगर. ते आपण भिजत घातलेला होता ना, तोच भगर इथं घालून घ्यायचा, छान परतून घ्यायचं एखाद मिनिटासाठी. फोडणी सर्व भागाला व्यवस्थित लागली की याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, अजिबात थंड पाण्याचा इथं वापर करायचा नाही. तर पहा पाऊण कप आपल्याला हे आहे भगर आहे, तर 1.5 कप इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता काय करायचं आहे, याला छान हलवून घ्यायचं आणि याला सुद्धा आपल्याला झाकून ठेवून शिजून घ्यायचं आहे. तर झाकून ठेवून एक 3 ते 4 मिनिट झाकून ठेवल्याच्या नंतर छान शिजतो. थोडंसं पाणी आहे, आता आपण याला काय करू हलवून घेऊता. शेंगदाणे वगैरे मी सुरुवातीलाच फोडणीमध्ये घालून घेतलेत, कारण याला शिजायला फार वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मऊ हा शेंगदाणा पडत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला शेंगदाणे घालून घेतले, छान हलवून घ्यायचं. अजून एखाद्या मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आणि एखाद्या मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा शिजलेला आहे, अजिबात घशामध्ये दाटत नाही. पाण्याचं प्रमाण जर कमी झालं ना तर एकदम मोकळा असा होतो आणि नंतर तो घशामध्ये दाटल्यासारखा होतो जेव्हा आपण खातोय ना तेव्हा. त्याच्यासाठी काय करायचं आहे, पाण्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आणि छान मऊ असा शिजू द्यायचा आहे, अजिबात त्याचा लगदा होणार नाही. व्यवस्थित जर पाण्याचं प्रमाण ठेवल्या तर एकदम छान मोकळा फट आणि सुटसुटीत आपला हा भगर तयार होतो. तर पहा दोन्ही प्रकारचे आपले भगर हे तयार आहे, त्याचबरोबर दह्याची कढीसुद्धा तयार आहे. उपवासासाठी पोटभरीचा बेत आपला हा तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि सुटसुटीत हा आपला भगर झालेला आहे. एकही भगरीचा दाणा याला एकाला चिटकत नाही, एकदम मस्त असा मोकळा झालेला आहे आणि घशामध्ये ना अजिबात दाटत नाही. तर या पद्धतीचा हा उपवासाचा बेत नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे.